सारी डोळा लागला नाही माझा असे ढोसके फिरलं होत कि त्या देसाईला उभा चुरू असं झालं होतं मला तुला दिसलेलं सर पण मी सारखा बघत होतो तू तीन टिकलीचा लाल गाळ डोळ वटारून बघत होता तुझ्याकडे वरून दे तू इकडे ये बघू हे बघ मी काय सांगते ते नीट धेनात ठेव आपण गडावर गेलो की ह्याच्यामुळे तो ह्याच्या ह्याच्यामुळे माणसं ह्याच्यामुर दारू खाना आणि ह्याच्यामुर पळवाटा किती हाय ते बेजवार लिवायचं तू सुटलास तर बेसच नाहीतर हे फडकट टेंबलू पूर्वाकडनं खाली धाडून घ्यायचं नाहीतर मी असच करते ना काय मीच येते परवा दिवशी सकाळी शेळ्या घेऊन ताटा खाली हे आपल्याला शाप कापूर नाही आजूबाजूला दर्जा घर फिरते त्याने तुला पळवून नेली तर त्याची तुला काळजी न ग हे घे नीत ठेव चल बघू दोघांनी वर जाऊन द्या नाईक साहेबांनी परवानगी दिली आमास जाओ आमासनी जाऊन जाण्या सुटलो तो वरला पार करी सारा दरुजा स्वी अशी एक किल्ली आहे माझ्या पशी किल्ली हे म्हणया माझी बाय ऐकू येते तिला घेऊन जातो की काय काय छोड डोस आहे माझी बाय ऐकू येते मी तिचा हात धरीन खांद बसवीन याचा मी तिचा डोस खेळ बसन तू झालं कुठं गायब झालं होता तोट चिट्टी नाही का नाही

तो चले जाए यहां से ले उपकार कर ले अभी से छोड़ दो लेकिन याद रखो ये किले के बाहर न जाए ये गराव राव ने करण ने क्या वो? नीचे मत जाना बस नाही जाणार म्हणायच भोग इधर मात आत्ता इधर मग उधर जाऊ नको मग माणसान कुठे आभारात जायचं का काय उधार जाऊ उधर उदर राम राम खान साहब सलाम काय माने दारू खाना है दारू खाना तो? दारू है ना दारू गलत कशी नाही नाही गे अरे बाबा पिणे की नाही उडाने की दारू है उड़ाने की उडवायची माने की अरे हो होयची पाच पन्नास गुणी सहज असते आतमध्ये पाच सो गुणी आहे पाच सौ पाचशे अरे हो किनार चला म्हटलं पाचशे गुणी एवढ्या जागेमध्ये कसे राहते अरे हो सारखे खाते हो? चाले जॉब नाही एवढ्या जागेत पाचशे गुणी पोट फाटला की माझ कशाला आला तोप तोप काय बघायला आलो होतो तुम्हाला काही ठाव आहे का अखी उमर गेली वाया तो भरण्यात मग मला सांगा या तू तोंडात काढणे आणि माग ना उडतो अरे तोंडात नाच की अहो हा? तोंडातलं भरलेलं तोंडाने कसं उडेल चा? हे तोपल हे आपलं तोंड आता आपल्या तोंडाने खाल्लं मग तोंडात तो भारी येईल का बघाय नाही इतर की हे तोपच तोंड हे आपलं तोंड हे तोपच तोंड हे माझ तंड हे तोपच तोंड हे माझ तांड आता उमार गेले पण हे काय कळलं नाही बाबा वाईट पाणी देत असा भाकरी खाऊन घ्यावी म्हणतो नाही आम्ही महार हो महार काय माणूस नाही होई घ्या नाही नाही असं कस हाय तरी कोण आहेत ग कोणाच ठाव पाणी मागत होती <laughs> भादर वारिश आलो या हम्म त्या तोपा आल्या तिथून तू आटलं ना पिटाळलं तू दे त्याला वर्दी द्यायला किती दिवसाच्या वाटेवर आले तो त्या तोपाच्या वाटेवर भागा माशी दोन दिवसाच्या वाटेवर तोपा आलेत अजून नायकाचा काही दूर नाही अगं येतील इकडं बच्शाची काय करतोय ही एक काळजी